नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हा आपला कापूस घन लागवडीचा प्लॉट आहे आणि आज रोजी याला 25 दिवस झालेले आहेत. आज आपण याला खत नियोजन करत आहोत. खत पेरणी आपली या ठिकाणी चालू आहे. आपलं हे दोन ओळीमधील अंतर हे 3 बाय 1 आहे. यामुळे आपले 14,520 झाडं या ठिकाणी बसत असतात. परंतु या ठिकाणी आपण यावर्षी तुरीचं देखील यामध्ये मिश्र पीक या ठिकाणी घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याला 25 दिवस झाल्यामुळे आपण या ठिकाणी खत नियोजन आज करत आहोत. तर खतामध्ये आपण कोणतं वापरलं पाहिजे, आपण कोणतं या ठिकाणी वापरत आहोत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला माहीत आहे की आपण या ठिकाणी 3 वेगवेगळे प्लॉट डेव्हलप केलेले आहेत. पहिल्या प्लॉटमध्ये आपण बेसल डोसमध्ये 14-35-14 एकरी एक बॅग दिलेला होता आणि आता आपण त्या ठिकाणी 10-26-26 प्लस युरिया व त्या ठिकाणी कॅल्शियम आणि गंधक हे देत आहोत. तर त्याचं प्रमाण आपण वापरत असताना आपण या प्लॉटमध्ये बेसल डोस या ठिकाणी दिलेला आहे. बेसल डोसमध्ये आपण एकरी एकच बॅग 14-35ची 14-35-14ची वापरलेली आहे आणि आता आपण या ठिकाणी 10-26-26 युरिया व दुय्यम अन्नद्रव्यामध्ये सल्फर व या ठिकाणी कॅल्शियमचा वापर करत आहोत. सर्व मिश्रण करून आपण या ठिकाणी अशा प्रकारे त्याची पेरणी करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला पहिला प्लॉट आहे. दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण ज्या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेटच्या एकरी 2 बॅग या ठिकाणी टाकलेल्या होत्या आणि बेसल डोसमध्येच आपण सिंगल सुपर फॉस्फेटच्या ज्या बॅग आहेत त्या लागवडीपूर्वी टाकलेल्या होत्या 15 दिवसांनी आणि त्या प्लॉटमध्ये आपण पेरणीसोबत लागवडीसोबत रेगाट्यासोबत त्या ठिकाणी 10-26-26चा वापर केलेला होता. त्या प्लॉटमध्ये देखील आपण आता युरिया व कॅल्शियमचा वापर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या की या ठिकाणी बेसल डोसमध्ये आपण जर एकरी आपलं जे स्फुरद आणि पोटॅशचं प्रमाण जास्त टाकलेलं असेल तर आपल्याला पहिल्या खताच्या डोसमध्ये म्हणजे बेसल डोसनंतर 25 ते 30 दिवसादरम्यान आपल्याला फक्त युरिया आणि कॅल्शियम नायट्रेटचा वापर या ठिकाणी करायचा असतो. तर आपण बेसल डोसमध्ये पहिल्या प्लॉटमध्ये 14-35-14 फक्त एकरी एक बॅग घेतलेलं होतं. त्यामुळे आपण आता सध्या 10-26-26 एकरी एक बॅग, त्यासोबत कॅल्शियम नायट्रेट आणि सल्फरचा व युरियाचा वापर करत आहोत. आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण फक्त युरिया आणि कॅल्शियम नायट्रेटचा वापर करत आहोत. तिसरा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी 10-26-26चा वापर केलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण युरियाचं व कॅल्शियमचं प्रमाण या ठिकाणी घेत आहोत. असे वेगवेगळे प्लॉट घेत असताना आपल्याला कशा प्रकारे रिझल्ट येणार आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. यावर्षी आपण कापूस घन लागवडीच्या प्लॉटमध्ये 15 फुटाच्या अंतरावर या ठिकाणी तूर घेतलेली आहे आणि तुरीचं जे अंतर आहे ते दोन झाडामधील अंतर हे आपण 1 फूट ठेवलेलं आहे. 1 ते सव्वा महिन्यानंतर आपण याची विरळणी करणार आहोत आणि 30 दिवसादरम्यान याची खुडणी देखील करणार आहोत. शेंडे खुडणी केल्यामुळं आपला जो प्लॉट आहे तो तुरीची जास्त उंची होणार नाही व त्याला जास्तीत जास्त फुटवे येऊन आपल्या कापसावर देखील त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. कापसाचं उत्पादन देखील अतिशय चांगल्या प्रकारे येईल. घन लागवडीमध्ये आपण मुख्यतः कापसाची फरदड घेत नसतो आणि लवकर प्लॉट हा मॅच्युअर होत असतो आणि लवकरच त्याची फळधारणाही होत असते. त्याची गळफांदी व शेंडे खुडणी केल्यामुळं आपला जो पहिलाच फ्लॅश आहे त्याचंच उत्पादन आपल्याला जास्त येत असतं. त्यामुळे आपण याच्या फरदडीच्या भानगडीत पडणार नाही आणि त्यामुळेच आपण जे खताचं प्रमाण आहे ते सुरुवातीच्या बेसल डोस व पहिलं जे खताचं वेळ असते त्यावेळीच आपण पूर्ण खत या ठिकाणी स्फुरद व पालाशाचे टाकत असतो. त्याचबरोबर आपल्याला 50 दिवसादरम्यान आपण या ठिकाणी मॅग्नेशियम व युरियाचा वापर करू. ते परिस्थिती बघून आपण या ठिकाणी त्यावेळी व्हिडिओ टाकूच. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे प्लॉट डेव्हलप करत आहोत आणि मागील वर्षी आपल्याला 14 क्विंटलचा ॲव्हरेज आपल्या 2.5 बाय 1च्या प्लॉटमध्ये आलेले होतं. त्याचे देखील आपण संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर या ठिकाणी टाकलेले आहेत. आपला जो अनुभव आहे तो आपण या ठिकाणी शेअर केलेला आहे. यावर्षी कशा प्रकारे आपल्याला उत्पादन येतं व कोणता प्लॉट आपला चांगला राहतो हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही देखील अशा पद्धतीनं लागवड केलेली असेल तर त्याचे पुढील नियोजन गळफांदी खुडणीचं व कशा प्रकारे त्याचं खुडणी करायची आहे हे देखील आपण चॅनलवर बघणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.